नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. तुम्ही आपले शेतकरी बंधू जे आहेत ते डेली आपले व्हिडिओ पाहत असतील, त्यांना एक आणि नवीन जे असतील त्यांना सुद्धा एक विनंती की आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. मागचे व्हिडिओ पाहून आणि सबस्क्राईब करा की जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना फायदा होईल आणि अचूक हवामान अंदाज कळेल. आपले अंदाज जे असतात ते अचूक असतात. त्यामध्ये ज्या कोणत्या भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे, कोणत्या भागामध्ये पाऊस कमी आहे किंवा कोणत्या भागामध्ये पाऊस पुढच्या कालावधी कालावधीमध्ये पाऊस नाही, आपण ह्या अंदाजामध्ये प्रत्येक डिटेल अशी माहिती देत असतो. आणि फक्त ह्याच्यामध्ये एकच आहे की जे आपण अचूक अंदाज आपला आपण जे अंदाज देतो आहोत ते त्यामध्ये प्रत्यक्ष जर पाहिलं तर क्षेत्र जे आहे जे ज्या क्षेत्रामध्ये आज म्हणजे पाच जिल्हे आहेत त्यामध्ये मराठवाड्याचे या जिल्ह्यामध्ये अशी स्थिती आहे की त्यामध्ये पावसाचं स्वरूप अत्यंत विखुरलेल्या स्वरूपाच्या पावसाची परिस्थिती आहे. अति पावसाची परिस्थिती कधी सुधरेल याच्या संदर्भामध्ये अचूक ठोस अंदाज देणं पण कठीण झालेलं आहे त्यामध्ये, कारण एकीकडे फक्त बाउंड्री लाईन आहे. एखाद्या वेळेस निसर्ग जर बदलला तर तो एका घंट्यामध्ये सुद्धा ह्या जिल्ह्यामध्ये पाणी करू शकतो. पण गेली पंचेचाळीस दिवसापासून या जिल्ह्यामध्ये अजून काही भागामध्ये पेरणी रखडलेली आहे पाऊस नसल्यामुळे. आणि पुढे सुद्धा म्हणजे आता पंचेचाळीस दिवस होत आहेत जवळपास आज एक आणि तीस दिवस तीस जरी तीस पंधरा तारखेपासून पंधरा जूनपासून जर धरले तर तीस दिवस आणि पुढे तीस तारखेपर्यंत जर धरले तर पंचेचाळीस किंवा साठ दिवस सुद्धा आपण म्हणू शकतो. एकंदर जर पाहिलं तर ह्याच्यामध्ये एक तारखेपासून जर धरा तर साठ दिवस आणि पंधरा तारखेपासून जर धरले तर पंचेचाळीस दिवस असे होऊ शकतात. या परिस्थितीमध्ये खूप बिकट परिस्थिती आहे काही भागामध्ये. पण हे जे झालेलं आहे ते पावसाचं असमान वितरण यावर्षी आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसत आहे. तर आपल्या चॅनलवर परत सांगतो, आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका किंवा नेहमी नेहमी जर व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. थोडाफार व्हिडिओ काढायला उशीर झाला कारण आपलं शेतकरी जीवन आहे, त्यामध्ये शेतकरी शेतकरी जीवनामध्ये कुठलाही टायमाचं वेळापत्रक नसतं. मोटर बंद झाली आणि मोटर सुरू करायला जा जावे लागले, हे असं असतं शेतकरी जीवनाचं. तर आपला हवामान अंदाज यामध्ये आज प्रामुख्याने जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता त्यामध्ये विदर्भामध्ये नागपूर विभागामध्ये आज आणि उद्या म्हणजे बावीस तारखेपर्यंत विदर्भामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये अर्ध्या तासापासून तर घंटा दोन घंट्यापर्यंत पावसाची शक्यता जोरदार स्वरूपाच्या त्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, त्याचबरोबर अमरावती विभागामध्ये सुद्धा यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये, अकोला या जिल्ह्यामध्ये या जिल्ह्यामध्ये मात्र जोरदार पावसाची शक्यता आहे बावीस तारखेपासून. तर ती त्या भागामध्ये दोन ते तीन पाऊस जोरदार पडण्याची शक्यता आहे आणि बावीसपासून पुढे मात्र त्या भागामध्ये सुद्धा पाऊस कमी होणार आहे. तसेच कोकणामध्ये कोकणामध्ये आजपासून ते बावीस तारखेपर्यंत जोरदार पावसाची शक्यता नाही. तसेच कोकणामध्ये आजपासून तर उद्यापर्यंत म्हणजे दोन दिवसामध्ये कोकणामध्ये पण जोरदार पावसाची शक्यता आहे. नंतर कोकणामधला पाऊस पण कमी होणार आहे. त्यामध्ये या दोन दिवसाच्या नंतर म्हणजेच अठरा तारखेपासून कोकणामधला पाऊस कमी होणार आहे. तसेच पुणे विभागामध्ये पुणे विभागामध्ये सुद्धा पावसाचं प्रमाण जे आहे ते म्हणजे अठरा तारखेपासून कमी होणार आहे. पुणे विभागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी पद्धतीचा पाऊस राहणार राहणार आहे. पण ह्या दोन दिवसामध्ये मात्र पुणे विभागामध्ये सुद्धा काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. मात्र सोलापूर जिल्ह्यामध्ये मात्र जैशी ती स्थिती राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठलाही जास्त बदल नाही. त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणीच हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता. तर नाशिक विभागामध्ये आपण पाहू तर नाशिक विभागामध्ये पण आज आज जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे नाशिक विभागामध्ये. त्यामध्ये नाशिकचा नाशिक जिल्हा त्यामध्ये धुळे, जळगाव या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मात्र मध्यम पावसाच्या तुरळक ठिकाणी सरी पद्धतीचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. अशा पद्धतीचा आज आणि बावीस तारखेपर्यंतचा काही भागामध्ये पाऊस राहणार आहे. तर काही परत अजून नाशिक जिल्ह्यामध्ये उद्यापासून पावसाचं स्वरूप जे आहे त्यामध्ये पूर्वेकडच्या भागामध्ये कमी होईल, पश्चिमेकडच्या भागामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये कमी होईल. पण दोन दिवसामध्ये नाशिक दोन दिवसापर्यंत नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस आहे. त्याचनंतर अठरा तारखेपासून पुढे नाशिक जिल्ह्यामध्ये सॉरी नाशिक विभागामध्ये तर नाशिक विभागामध्ये पाऊस पुन्हा अठरा तारखेपासून मात्र पाऊस कमी होणार आहे. त्यामध्ये पावसाची उघडीप राहणार आहे. अठरा तारखेपासून ते पंचवीस तारखेपर्यंत नाशिक विभागामध्ये उघडीप राहणार आहे. त्यामध्येच तसेच कोकणामध्ये सुद्धा पंचवीस तारखेपर्यंत पावसाचं प्रमाण जे आहे कमी असणार आहे. त्यामध्ये पुणे विभागामधलं सुद्धा पावसाचं प्रमाण कमी असणार आहे. तर बावीस तारखेपर्यंत विदर्भामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच तीन दिवस पुढे म्हणजे तेवीस चोवीस तारखे तारखेला विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण जे आहे अत्यंत कमी होण्याची शक्यता आहे. तसेच सव्वीस तारखे पंचवीस तारखेपासून परत अजून विदर्भामध्ये पाऊसमान वाढणार आहे. विदर्भामध्ये पंचवीस तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत विदर्भामध्ये जोरदार पावसाची शक्यता, तसेच मुसळधार सुद्धा पावसाची शक्यता आहे. अमरावती विभागामध्ये सुद्धा जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आहे पंचवीस ते तीसच्या तारखेच्या दरम्यान जुलै. तसेच आता मराठवाडा बघा, आता मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर तर आज पावसाची पर आज पावसाची परिस्थिती जर पाहिली तर तुरळक ठिकाणी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या सरी पद्धतीचा पाऊस, उगं काय ते तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. त्यापासून शेतकऱ्यांना कुठल्याही जास्त समा पिकांना समाधानकारक पाऊस नाही. त्यामध्ये खूप बिकट परिस्थिती आहे काही जिल्ह्याची. त्यामध्ये पाच जिल्ह्याची मुख्यत्वे पाच जिल्ह्याची परिस्थिती बिकट आहे त्यामध्ये मराठवाड्यामध्ये. त्यामध्ये पाहिलं तर परभणी जिल्हा, परभणी जिल्ह्याचा जो दक्षिणेकडचा भाग आहे त्यामध्ये तसेच तसं बरोबर तसं जर पाहिलं तर परभणी जिल्हा संपूर्ण येतो, पण त्यामध्ये बिकट परिस्थितीमध्ये जर दक्षिणेकडचाच भाग येतो. तसेच बीड जिल्हा, बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची परिस्थिती आधी बिकट राहण्याची शक्यता आहे पुढे तीस तारखेपर्यंत. पण त्यामध्ये काही भागा काही तारखेला थोडेफार प्रमाणामध्ये हलक्या स्वरूपाच्या सरी पद्धतीचा पाऊस पडण्याची शक्यता, हलक्या स्वरूपाच्या, त्यामध्ये पण असं पिकाला असं मोठा समाधानकारक पाऊस पडण्याची शक्यता नाही त्यामध्ये. तसेच लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे, पण त्या पण हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. म्हणजे एकंदर परिस्थिती जर पाहिली तर पाऊस आहे पण आणि नाही पण ह्या आणि त्याचबरोबर पश्चिमेकडच्या भागामध्ये पाहिलं तर अत्यंत पाऊस कमी राहण्याची शक्यता आहे. आणि परत पुन्हा पंचवीस तारखेपासून पावसाचा आपण मोठा पावसाचा अंदाज मोठा व्यक्त केलेला होता.
पावसाची प पावसाचा अंदाज, तो पाऊस पाऊस पण पंचवीस तारखेपासून पुढे म्हणजे सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तारखेचा जो पाऊस आहे तो पण पाऊस विदर्भाच्याच दिशेने जाण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मराठवाड्यामध्ये पावसाचं प्रमाण जे आहे, मराठवाड्याचं जे दक्षिणेकडचा भाग आहे त्या भागामध्ये ते पण पावसाचं प्रमाण जे अत्यंत कमी राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये धा धाराशिव, लातूर, बीड, परभणी या जिल्ह्यामध्ये अत्यंत पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तारखेचं पावसाचं प्रमाण. जर वातावरणात जर काही बदल झाला तर आपण त्या त्या मॅसेजद्वारे कळूतच, पण एक अंदाज अंदाज जर पाहितला तर त्या प्रकारे आहे. आणि सतरा तारखेपासून म्हणजे उद्यापासून उद्यापासून ते बावीस तारखेपर्यंत पूर्व भागामध्येच, या जिल्ह्याच्या पूर्व भागामध्येच पावसाची शक्यता आहे. उत्तर ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या, पश्चिम भागामध्ये पावसाचं स्वरूप जे अत्यंत कमी असणार आहे. आणि तापमान तापमानामध्ये जर पाहिलं तर एकंदर तापमानामध्ये सुद्धा आता वाढ झालेली आहे आणि इथून पुढे वाढ होणारच राहणार आहे. आता उर्वरित मराठवाड्याचे काही जिल्हे, त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा, तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पाऊस जे आहे ते पावसाचं प्रमाण हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी पाऊस पडणारच आहे. त्यामध्ये पावसाचं कुठले त्या त्यामध्ये असा मोठा खंड किंवा नाही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये. आणि पंचवीस तारखेपासून जो पाऊस येणार आहे छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्हा तसेच हिंगोली आणि नांदेड जिल्हा या जिल्ह्यामध्ये सुद्धा तो चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये हा पाऊस म्हणजे पंचवीसपासून पुढे येणारा जो पाऊस आहे तो पाऊस चांगला म्हणजे जोरदार स्वरूपाचा सुद्धा पडण्याची शक्यता आहे. पण दक्षिण महाराष्ट्रामध्ये, दक्षिण महाराष्ट्र उर्वरित त्याचा मराठवाड्याचा भाग मात्र तो त्यामध्ये मात्र पावसाचं प्रमाण जे आहे ते कमी राहण्याची शक्यता आहे. धन्यवाद.